मंडळी, नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या आमच्यासारखी अनेक लोक वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. त्यासाठी सगळ्यात आधी इंटरनेटवर सर्च करून जे बेस्ट आहे तेच करायचं ठरवलं जातं. या सगळ्या माहोलमध्ये सध्या सोशल मीडियावर सेलिब्रिटी विद्या बालनच्या अँटी इन्फ्लेमेटरी डाएटबद्दल भरपूर सर्च केलं जात आहे. काय आहे हे डाएट आणि खरंच याचा परिणाम दिसून येतो का? चला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात नेमकं हे डाएट काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण अनेकदा पाहिलं असेल की विद्या बालनला तिच्या वाढत्या वजनामुळे ट्रोल करण्यात आलंय, पण आता तिच्या नवीन भन्नाट लुकमुळे तिने नेमकं वजन कमी करण्यासाठी काय केलं असा प्रश्नही तिला विचारला जातोय. विद्याने दिलेल्या एका मुलाखतीत तिच्या कमी वजनाचं रहस्य तिनं सांगितलंय. विद्याने वजन कमी करण्यासाठी anti inflammatory diet फॉलो केलं. या डाएटमध्ये शरीरातील दाहक विरोधी गुणधर्म कमी करण्यावर भर दिला जातो, ज्यामुळे शरीरातील जळजळ कमी होते. हे अँटीऑक्साइड आणि फायबरने परिपूर्ण असते. विद्याने वजन कमी करण्यासाठी नियमित anti inflammatory मॉर्निंग ड्रिंक प्यायले आहे. हे मॉर्निंग ड्रिंक कसे बनवले जाते आणि यासाठी तुम्हाला खूप काही विकत घेण्याची गरज नाही, अगदी घरच्या घरी तुम्ही हे ड्रिंक बनवू शकता. कसं हे जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सगळ्यात आधी अँटी इन्फ्लेमेटरी मॉर्निंग ड्रिंक बनवण्यासाठी तुम्हाला गरम पाणी, आलं, हळद, गूळ, मध, ग्रीन टीची सुकलेली पाने, काळी मिरी हे सगळे पदार्थ घ्यायचे आहेत. हे सगळे पदार्थ एकत्र केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला पाणी हे छान उकळवून घ्यायचंय आणि त्यात किसलेलं आलं घालायचंय. थोडी हळद, गूळ आणि मध घालून हे पाणी तुम्हाला उकळून घ्यायचंय. पाणी अधिक पोषक बनवण्यासाठी तुम्ही त्यात ग्रीन टीची सुकलेली पानं आणि आवडीनुसार तुळशीची पानंही टाकू शकता. काळी मिरी देखील तुम्हाला टाकायची आहे. या मॉर्निंग ड्रिंक पिण्याचे फायदे म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी मॉर्निंग ड्रिंकमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. हळदीतील दाहक विरोधी गुणधर्म शरीरातील घाण बाहेर टाकून वजन कमी करायला मदत करतात. सोप्या शब्दात बॉडी डिटॉक्स होते. या मॉर्निंग ड्रिंकमुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहायलाही मदत होते आणि आपलं हृदय देखील चांगलं होतं. हे मॉर्निंग ड्रिंक तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे असतील तर हेही आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.